श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक एकशे ब्याण्णव. कर्कटीचा प्रश्न अठ्ठावीस. प्रत्यक्ष असून असद्रूप असे काय आहे? इंद्रियांना विषय ग्रहण करण्याचे सामर्थ्य देणारा आत्माच असल्याने विषय रूपाने तो प्रत्यक्ष आहे, परंतु इंद्रियांच्या अतीत असल्याने तो अप्रत्यक्ष आहे. दृश्य विषयांच्या रूपाने आत्माच स्थित असल्याने तो खरा म्हणजे सद्रूप आहे. जोपर्यंत अलंकाराची भावना आहे तोपर्यंत जशी सुवर्णाची कल्पना अस्तंगत असते त्याप्रमाणे जोपर्यंत दृश्य जग खरे वाटते तोपर्यंत जगाच्या ब्रह्मरूपतेचा अनुभव येणे शक्य नसते. जगत ह्या कल्पनेचा अभाव केला की केवल निर्मल असे ब्रह्मच जगदरूपाने अनुभवाला येते. म्हणजे ब्रह्मच सर्वात्मक असल्याने सद्रूप आहे, परंतु दुर्लक्ष असल्याने ते असद्रूप भासते. प्रश्न एकोणतीस. चेतन असून अचेतन असे काय आहे? चेतनात्मक असल्याने परमात्मा चेतन आहे, परंतु चेत्याचा म्हणजे विषयांचा वास्तविक असंभव असल्याने तो अचेतन आहे. चमत्कारमय, प्रतिभासात्मक आणि अस्थिर अशा या जगात चैतन्याचा आश्रय व त्या आश्रयाने राहणारे विषय यांच्या कल्पना वस्तुतः संभवणार तरी कशा? ज्याप्रमाणे सूर्याच्या प्रखर प्रकाशाचा भास म्हणजे मृगजळ, त्याप्रमाणे सर्वात्मक अशा अद्वैत तत्वाचा भास म्हणजे हे जग होय. ज्याप्रमाणे आकाशात सूर्यकिरणांमुळे भासणाऱ्या सुवर्णाचे अस्तित्व आणि नास्तित्व हे दोन्ही कल्पनात्मक असते, त्याप्रमाणे जगाचे अस्तित्व आणि नास्तित्व या दोन्ही कल्पना भ्रामक आहेत. सूर्यकिरणांमुळे आकाशात जसे सुवर्ण असल्याचा भास होतो त्याप्रमाणे मायेमुळे ब्रह्मामध्ये हे जग भासमान होते. स्वप्नामध्ये भासणाऱ्या नगरातील घराच्या भिंती वस्तुतः सद्रूपही नाहीत आणि असद्रूपही नाहीत. तशीच ह्या जग तशीच ह्या जगदरूपी भ्रमाची स्थिती आहे. अविद्या आहे तोपर्यंत जग सत्यत्वाने भासते, परंतु सत्याचे ज्ञान झाल्यावर जगताच्या या भ्रमाचा निरास होतो.
परब्रह्माचा साक्षात्कार झाल्यावर आणि स्वरूपाच्या अभ्यासाने सर्वत्र आत्मदर्शन झाल्यावर चिदाकाशात संसाराचा अनुभव येणे शक्य नाही. स्वप्नातील नगर खरे भासल्यामुळे त्यातील भिंत आणि आत्मा हे भिन्न आहेत असे ज्याप्रमाणे वाटते त्याचप्रमाणे ब्रह्मदेवापासून गवताच्या काडीपर्यंत जे जे भेद भासतात ते अविद्येमुळेच होय. सूर्याचे यथार्थ ज्ञान झाल्यावर त्याच्या किरणांची प्रभा मिथ्या आहे असा अनुभव येतो. त्याचप्रमाणे ब्रह्मानुभव ब्रह्मानुभव आल्यावर चिदाकाशात भासणारे विषय मिथ्या आहेत याचा प्रत्यय येतो. प्रश्न तीस. द्वैत असूनही ते जग पाण्याच्या द्रवतेप्रमाणे कशापासून निराळे नाही? ज्याप्रमाणे वृक्ष बीजापासून निराळा भासला तरी भिन्न नसतो किंवा पाण्याची द्रवता पाण्यापासून भिन्न नसते, त्याप्रमाणे चैतन्याच्या चमत्काराने चैतन्याहून निराळे भासणारे जग चैतन्याहून निराळे नाही, कारण परमात्म्याची प्रभा सर्वात्मक आहे. हरि ओम तत्सत. हरि ओम तत्सत. हरि ओम तत्सत.